फेब्रुवारी 2025 रोजी रिलीज झालेला मराठी चित्रपट इतिहासाची साक्ष देऊन प्रत्येकाच्या मनात छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी दिलेल्या बलिदानाची मनाला हेलावून टाकणारी इतिहासाची अजरामर कहाणी पाहण्यासाठी प्रत्येकजण इच्छुक होता. अनेकांनी हा चित्रपट मोठ्या पडद्यावर जाऊन पाहिला, परंतु समाजात असेही काही विद्यार्थी आहेत की ज्यांच्या मनात स्वराज्य कसं निर्माण झालं, स्वराज्यासाठी छत्रपतींनी शेवटच्या श्वासापर्यंत औरंगजेबाशी कसा लढा दिला या घटनेचा इतिहास पाहण्यासाठी इच्छुक असूनही परिस्थिती नसताना पाहू न शकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पंचवटी कॉलेज ऑफ मॅनेजमेंट अँड computer सायन्सच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक निखिल देशमुख सर यांच्या पुढाकारातून आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून 300 मुलांना छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित छावा हा मराठी चित्रपट मोठ्या पडद्यावर दाखवण्यात आला. यावेळी निखिल देशमुख सर यांनी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
पिक्चरमध्ये आपल्याला खूप काही शिकायला भेटणार आहे, बरोबर ना? त्याच्यामध्ये बघा, महाराजांनी आपल्याला काय सांगितलंय, काही झालं, काही पण होऊ दे आयुष्यामध्ये, एक तर जिद्द सोडायची नाही स्वतःची, कितीही संकट येऊ दे मोठं. आता हे त्यांच्यासमोर पाहिलं ना, किती लोक शत्रू होते त्यांच्यासमोर, तरी पण सोडलं का त्यांनी? त्याच्यामुळे आयुष्यात कितीही संकट आले सोडायचं नाही, पकडून ठेवायचं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कोणत्याच प्रकारच्या माणसावरती, प्राण्यावरती, कशावरच अत्याचार नाही करायचा. आपल्याकडनं तरी तसं झालं नाही पाहिजे, कोणाकडनं चुकीची गोष्ट व्हायला नाही पाहिजे. आजपासनं आपण सर्व जेवढे इथे बसलेले आहेत ना, मी पण तुमच्यामध्ये, आपण एक संकल्प घेऊ शकतो का की आजपासनं आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, बरोबर ना? नक्की का? आपल्यासोबत तुम्ही सर्व लोक हॉस्टेलमध्ये राहतात आणि तिथे शेजारचा, पाजारचा, आपल्या वर्गातला आपला मित्र एखाद्यासोबत चांगलं जमतं, एकासोबत नाही जमत. पण इथून पुढे आपण ठरवायचं की काय, आपण पूर्ण हॉस्टेलचे जेवढे पण मुलं आहेत सर्वांनी एकसारखं राहायचं, बिलकुल या हाताच्या पाच बोटांसारखं, बिलकुल एक सोबत. एक सोबत राहिलं तर काय होईल, कितीही मोठं संकट आलं तरी पण आपण ते निभवून घेऊन जाऊ शकतो. लक्षात राहील ना? दोन गोष्टी ठरवल्या आपण, काय, एक सोबत राहायचं सर्वांनी, आणि दुसरी गोष्ट कोणावरतीच अत्याचार होऊ द्यायचा पण नाही आणि आपण पण नाही करायचं. ठीक आहे?
छावा हा चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या चिमुकल्यांनीही छावा चित्रपटातून छत्रपती संभाजी महाराजांचा जीवन परिचय जाणून घेत आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
आम्ही जेव्हा संस्थेतून निघालो तेव्हा आम्हाला असं वाटलं की आम्ही कधी हा पिक्चर पाहतो, कधी आमच्या मनात निश्चित होतं की आम्ही हा पिक्चर का पाहिला, कारण आम्ही याच्यातून काहीतरी शिकलो आहे. कसे जगायचे, कसा माणूस घडायचं, स्वराज्यासाठी संभाजीराजांनी काय काय केले हे आम्हाला या पिक्चरातून पाहायला मिळाले. हा पिक्चर पाहून आम्ही एक आदर्श घेऊ शकतोय की आपल्याला कोणावरही अत्याचार करायचा नाही, आपल्याला सगळ्यांशी चांगलं वागायचं आहे आणि कितीही काय होऊ द्या तरी आपला धर्म तो सोडायचा नाही, कोणाच्या पुढं वाकायचं नाही, कोणाच्या पुढं झुकायचं नाही, एवढेच बोलतो.
जेव्हा हा पिक्चर मी पहिल्यांदा बघितला, लय आवडला मला हा पिक्चर. त्याच्यातनं मला जास्त करून मरेपर्यंत मैत्री आणि आपली जिद्द कधी सोडायची नाही हे मला या पिक्चरमधून कळालेलं आहे.
सध्या राज्यभर मराठी चित्रपट छावाने अक्षरशः विद्यार्थ्यांना वेड लावलंय. संभाजी महाराजांचा जीवन परिचय आणि स्वराज्यासाठी लाखो मावळ्यांचं गेलेलं बलिदान आणि युद्धनीती यावर आता विद्यार्थीही हा चित्रपट पाहून आपल्या जीवनात याच गोष्टी अंगीकारणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. पंचवटी कॉलेज ऑफ मॅनेजमेंट अँड computer सायन्सच्या NSS कॅम्पच्या विद्यार्थ्यांनी 300 विद्यार्थ्यांना छावा हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन दाखवलाय. आणखीही विद्यार्थ्यांसाठी त्यांनी हा उपक्रम सुरू केलाय. तसेच समाजातील काही नागरिकांनाही त्यांनी आवाहन केलंय. Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.